नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज बिना अस्तरचा ब्लाऊज शिवायचा आहे आणि बिना अस्तरचा ब्लाऊज किती वेळामध्ये शिवून होतो ते आज आपण बघणार आहोत. तर बिना अस्तरचा ब्लाऊज जो असतो तो कट करून शिवायला फक्त 40 मिनटं पण नाही लागत, 35 मिनटामध्येच हा ब्लाऊज शिवून रेडी होतो आहे. हे बघा, कट करायला अगोदरचेच मी असे पेपर कटिंग केलेली होती. मी प्रत्येक कस्टमरची वेगळी पेपर कटिंग करते आणि त्या कस्टमरची ब्लाऊज परत शिवायला आले तर मग आपल्याला तीच पेपर कटिंग ठेवायची आणि ब्लाऊज कट करायचं, एवढंच हे असतं. त्याच्यामुळं असे अगोदरच पेपर कटिंग करून ठेवायची आणि नंतर मग ब्लाऊज शिवायला आल्यानंतर त्याच मापावरून ब्लाऊज आपल्याला शिवायचे. तर मी आता हे ब्लाऊज आखून घेतलेला आहे आणि आता हा एक कट करून घेते. तर कट करेपर्यंत आपण कट करून पूर्ण ब्लाऊज शिवायला ना फक्त 35 मिनटं लागतात ही ब्लाऊज शिवायला. आणि कसं शिवायचं ते आपण बघणार आहोत. कसं कसं म्हणजे आपलं कमी वेळेमध्ये कसं शिवून होईल, स्टेप बाय स्टेप कसं शिवायचं आणि खूप म्हणजे आपल्याला कमी वेळेमध्ये शिवायचं तर कमी वेळेमध्ये आपण कसं ब्लाऊज शिवणार ते आपण बघणार आहोत. आपल्याला बाही फोल्ड करायची आहे, त्याच्यातच बाहीचं पण आपला ते पण वेळ वाचतो म्हणून 1 इंच पट्टी त्याच्यामध्येच एक्स्ट्रा काढायची. आता हा जो कपडा आहे याच्यामध्ये आपल्याला गळ्याच्या पायपिंगसाठी अशा क्रॉसमध्ये अशा पट्ट्या काढून घ्यायच्या. आता आपला हा ब्लाऊज झालेला आहे बघा, पूर्ण ब्लाऊज कट करून झाला आहे. आपण पट्ट्या वगैरे सगळ्या काढून घेतल्या. आता आपण ब्लाऊज घेतला आहे आता हा शिवायला. तर सर्वात प्रथम काय करायचं, हे जे आपण गळ्याच्या पट्ट्या काढलेल्या असतात त्या क्रॉसमध्ये अशा जशा आपण काढलेल्या आहेत तशा जॉईंट करावं लागतात एकमेकाच्या असे त्रिकोणावर ते कोणावर कोपऱ्यावर कोपरे ठेवून. तर त्या इकडं तिकडं जाऊ नये म्हणून सर्वप्रथम आपण पहिल्या त्या जोडून घ्यायच्या, कारण की त्या इकडं तिकडं आपल्याकडून जाणार पण नाही आणि छोटे छोटे असतात त्याच्यामुळे त्या पडत्या पण इकडं तिकडं, त्याच्यामुळे अगोदर त्या जॉईंट करून घ्यायच्या. नंतर आपल्याला पाठीची पट्टी जॉईंट करायची ना, त्या पट्टीला पण लगेच टीप मारून घ्यायची. आपण पाठीला खाली जी पट्टी जॉईंट करणार आहोत त्याच्यासाठी. आता बाई आहे बघा, तर बाईला पण हे बघा पहिला एक टीप मारायची, थोडंसं फोल्ड करायचं पाव इंचावरती, नंतर अशी 1 इंचाची एक पट्टी फोल्ड करायची आणि त्याच्यावरतून थोडीशी जाड अशी टीप घ्यायची, कारण की त्याच्यात आपण हातशिलाई पण करणार आहोत, त्याच्यामुळे वेगळी पट्टी काढायची काही गरज नाही, कारण आपला पण वेळ जातो आणि दुसरी पट्टी काढून त्याला परत जॉईंट करण्यामध्ये आपला खूप वेळ जातो, त्याच्यामुळे कमी वेळेमध्येच हे होतं. हे बघा, आता बाहीचा आकार वगैरे मी पूर्ण देऊन घेतलेला आहे आणि बाही पण कट करून घेतलेली आहे बरोबर मापामध्ये, बाही की बरोबर आहे का ते पण आपण बघून घ्यायचं. हे शिवता वेळेसच बघून घ्यायचं. आपण कट जरी केलेलं असलं ना, शिवताना बाईवर बाई अशी ठेवून व्यवस्थित बघायची, आकार वगैरे आपल्याला व्यवस्थित वाटतोय का, कुठं कमी जास्त झाला तर बाईला असा आकार देऊन घ्यायचा. हे बघ, ब्लाऊजच्या बाईपेक्षा अर्धा इंच जास्त आहे, तेवढी आपली आता शिलाईमध्ये जाणार आहे ती.
नंतर आता आपण पुढचं शिवायला घ्यायचं. आता बाही पण झाली आपली, गळ्याच्या पट्ट्या पण आपण क्रॉसमध्ये आपल्याला जॉईंट करून घ्यायच्या होत्या, तर आपण गळ्याच्या पट्ट्या पण जॉईंट करून घेतलेल्या आहे. आता हे ब्लाऊजचं कसं आहे की मी कट करताना गळा नव्हता कट केलेला, तर छोट्या साईजचं ब्लाऊज असल्यामुळं गळा रुंदी मी 2 इंच दिलेली आहे. खालच्या साईडनं मी 3 इंच गळा रुंदी दिलेली आहे. असं चौकोन आखून घेतला आणि असा गोल आकार देऊन असा गोलमध्ये गळा कट करून घेतला. त्याच्यानंतर शोल्डरपासून सरळ खाली फोल्ड केलं आणि तिथं आपण एक कैची थोडीशी हे करून घेतली, मार्क करून घेतलं की आपल्याला पाठीवरची टक्स द्यायची तिथं म्हणून. हे बघा, असे पाठीवरची टक्स जवळपास 4.5 इंचावरती आपल्याला द्यायचे होते, पण मी अंदाजानं दिले ते. आणि नंतर आपण पाठीची पट्टी तर तयारच करून ठेवलेली होती, जशी आहे तशीच आपण पाठीची पट्टी अशी जॉईंट करून द्यायची खालच्या साईडनं जी आपल्याला ही पट्टी लावायची ही पट्टी, कारण की हे कपडे मग इकडे तिकडे जात नाही आणि आपण शिवता वेळेस गोंधळल्यासारखं होतं आणि इकडे तिकडे पडले गेले की मग सापडत नाही, त्याच्यात खूप वेळ जातो. त्याच्यामुळे छोटे छोटे कामं अगोदर करून घ्यायचे. आता पाठीचा पार्ट पण आपला झालेला आहे पूर्ण जॉईंट करून. आता कटोरी घेतली मी, हे बघा कटोरीला पण अशा 2 टिपा मारायच्या, 2 इंच आणि वरती टक्सची उंची जी आहे 2.5 इंच आहे. पण मी आता आपला हात साफ झाल्यामुळं आणि बऱ्याच दिवसाची प्रॅक्टिस असल्यामुळं आपण अंदाजच आपण बरोबर आपल्याला कुठपर्यंत घ्यायचं त्या अंदाज येऊन जातो. पण तुम्ही जेव्हा शिवता तेव्हा तुम्ही मोजूनच घ्या. आता कटोरी जी आहे कटोरी अशी जॉईंट करून घ्यायची, 2 टिपा मारून घ्यायच्या त्याच्यावरती बी. कुठलाही ब्लाऊज शिवताना 2 टिपा मारून घ्यायच्या. आता क्रॉसपट्टी जी आहे क्रॉसपट्टी पण मी जॉईंटच काढलेली आहे बघा. खालच्या साईडना त्याला हे नाही आहे, खालच्या साईडनं आपल्याला टिप मारायची गरज नाही, कारण अखंडच मी क्रॉसपट्टी काढलेली आहे. कपडा होता तर मग अखंडच काढून घ्यायची, मग त्याच्यामध्ये पण ती टिप मारण्यामध्ये पण आपला वेळ जातो, ते वेळ पण आपला वाचला जातो. जे एक्स्ट्रा असतं ते एक्स्ट्रा थोडासा कपडा कुठं आपल्याला वाटला तर मग तो कपडा आपण कट करून घ्यायचा. आता ही गळ्याचीच पट्टी निघलेली आहे बघा, तर गळ्याची पट्टी जी आहे ती डबल होती, तर ती जशी डबल आहे तशीच घ्यायची. आता ही कशासाठी आपल्याला आयपट्टी करण्यासाठी, ते बघा आयपट्टी करण्यासाठी जशी गळ्याची पट्टी आहे तशीच जॉईंट करून घ्यायची, कारण की त्याला पण आपल्याला टिप मारायची गरज नाही राहत. वरच्या साईडनं फोल्ड साईडवरती येऊन द्यायची. आणि जे मी I जे बनवू लागले तर आय मी मशीनवरतीच अशा आय बनवते, कारण ह्या पट्टीमध्ये पण आपला बराचसा वेळ वाचतो. कारण दुसरी पट्टी घेतली तर त्याला एक फोल्ड एक टिप मारावं लागते, वरतून एक टिप घ्यायची. त्याच्यामुळे अशीच गळ्याची पट्टी ठेवायची. गळ्याची पट्टी जी निघते ना आपली, तर तीच पट्टी आपण इथं यूज करायची. खालच्या साईडनं थोडासा कपडा आपला उरतो तो मध्ये असा फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे फिनिशिंग पण एकदम व्यवस्थित येऊन जाते. हे बघा आता एक साईड आपली जोडून झालेली आहे, दुसऱ्या साईडनं पण आता दुसरी पण कटोरी अशी जोडून घ्यायची बघा.
थोडं एक्स्ट्रा कुठं दिसलं आपल्याला वाटलं तर मग तो थोडंसं कट मारून घ्यायचा. आता इकडच्या साईडनं पण आपल्याला जेव्हा क्रॉसपट्टी जॉईंट करून घ्यायची ती इकडच्या साईडनं जशी अखंड आहे मी तशी अखंड जोडून घेतलेली आहे. हे बघा, खालच्या साईडनं क्रॉसपट्टीचा एक भाग घेतला आणि मधल्या साईडनं कटोरीचा भाग ठेवला आणि वरच्या साईडनं असं टीप मारून घेतली. हे बघ, काहीच म्हणजे वेळ लागत नाही आहे, आपला वेळ खूप वाचतो. अशी जर तुम्ही क्रॉसपट्टी अशा पद्धतीनं जर लावली तर मग आपला वेळ त्याच्यामध्ये वाचून जातो. आता आपल्याला जी आहे ही हुकपट्टी लावायची आहे. हुकपट्टीला पण एक साईडनं अशी टीप मारून घेतली मी, खालच्या साईडनं थोडंसं फोल्ड केलं आणि वरतून पण एकदा टीप मारून घेतली. एक्स्ट्रा जी पट्टी आहे ती कट करून घेतली आणि वरतून एक अशी टीप मारून घेतली. जे एक्स्ट्रा धागे वगैरे असतात ते लगेच शिवता वेळेसच आपण कट करून घ्यायचे. थोडंसं क्रॉस ह्या दोन्ही पट्ट्या, आयपट्टी आणि हुकपट्टी थोडीशी खालीवर वाटली तर मग आपण ही कट करून घ्यायची. अशी अर्ध्या इंचाच्या वरती असलं तर कट करायचं नाही, कुठं आपला प्रॉब्लेम झाला की ते बघायचं. अर्ध्या इंचापर्यंत जर असली तर तुम्ही कट केली तरी चालते. आता लगेच शोल्डर पाठीचा भाग आणि समोरचा भाग असं जॉईंट करून घ्यायचे, शोल्डर जॉईंट करायचे. शोल्डर जॉईंट केल्यानं पण वरतून थोडं थोडं असा कपडा कट करून टाकायचा. आणि आपली गळ्याची पट्टी तर आपल्या तयारच झालेली होती अगोदरच, त्याच्यामुळे लगेच आता पायपिंग लावायला घ्यायची. ही अशी गळ्याची पट्टी जी आहे ती न खेचता व्यवस्थित लावून घ्यायची. मधल्या बोटाच्या यांना थोडंसं खेचल्यासारखं करायचं, पण जास्त पण खेचायचं नाही. जास्त जर खेचलं तर मग त्याला पण अशा आड्या पडतात, म्हणजे पायपिंग पण आपली पायपिंग व्यवस्थित येत नाही. त्याच्यामुळे पायपिंग पण आपली व्यवस्थित आली पाहिजे. त्याच्यामुळं कुठं न खेचता व्यवस्थित असं हे व्यवस्थित लावून जॉईंट करून घ्यायचं. शेवटी पण थोडासा कपडा सोडायचा. आता वरच्या पहिल्यांदा पण आपण इकडून जॉईंट करताना थोडासा कपडा सोडला होता. नंतर हे बघा, मी जे व्हिडिओमध्ये दाखवते त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. हे बघा, थोडा थोडा असा कपडा मध्ये फोल्ड करायचा आणि मध्ये फोल्ड करून वरतून अशी टीप मारायची. बघा, याने इतकी छान पायपिंग येते ना, तुम्ही एक वेळेस अशी पायपिंग ह्या पद्धतीनं पायपिंग बनवून बघा, एकदम व्यवस्थित आणि एकसारखी पायपिंग येऊन जाते आणि जाड अशी गोल पायपिंग येते ना. आता समोरच्या साईडने हे बघा, ते थोडासा आपण कपडा सोडला होता तो फोल्ड करून मध्ये घ्यायचा आणि इथं थोडंसं मशीनला लॉक करायचं आणि बरोबर असा वरतून अशी आपण जे टीप घेतोय ना तर बरोबर घ्यायची, नुसतं काहीच नाही. बघा, तो कपडा जो आहे तो मध्ये असा फोल्ड करत चालायचा आणि मध्ये फोल्ड करायचा आणि वरतून अशी टीप मारायची आणि बरोबर ती टीप आपली ते पायपिंग बनवायची आहे त्या खाच्यामधूनच गेली पाहिजे, कारण इकडे इकडं सरकल्या नाही गेली पाहिजे. एकदम व्यवस्थित आपल्याला फिनिशिंगमध्ये जर शिवायचं असलं आणि काहीच नाही, पायपिंग बनवणं एवढं पण काही अवघड नाही, खूप सोपं आहे. पण बऱ्याच जणाला ते खूप अवघड वाटतं आणि व्यवस्थित पायपिंग येत नाही. तर पायपिंग जेव्हा तुम्ही करताय ती कशा पद्धतीनं तुम्ही पायपिंग करताय ते लक्षात घ्यायचं. हे बघा, नंतर आता फोल्ड करून घ्यायचं आणि झाली आहे बघा आपली पायपिंग एकदम व्यवस्थित अशी पायपिंग झालेली आहे.
आता पायपिंग झालेली आहे. आता लगेच आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर बाही जोडण्यासाठी काय करायचं, बरोबर ठेवून बघायचं बरोबर आहे का, कुठं कमी जास्त तर कपडा नाही ना. थोडासा कुठं कमी जास्त असेल तर कट करून घ्यायचा, कारण हीच फिनिशिंग असते नंतर, नाही तर मग ब्लाऊजला असं खालीवर झोळ येतो, कुठं काहीतरी होऊन जातं. हे बघा, थोडा जरी कपडा असला तर मग तो कपडा असा कट करून घ्यायचा. आता बाही जॉईंट करायची. तर आता हे बाबा ही अशी उलट्या साईडनं ठेवायची, ब्लाऊज सरळ साईडनं आहे आणि जो खोल भाग आहे तो समोरच्या साईडनं कटोरीच्या साईडनं घ्यायचा आणि जो मागचा बॅक साईडनं आहे तो भाग मागच्या साईडला घ्यायचा. हे पण व्यवस्थित बघून घ्यायचं, नाही तर बऱ्याच वेळेस काय होतं, आपण बाही जॉईंट करताना मागचा भाग पुढं पुढचा भाग मागं असा पण जॉईंट होऊन जातो. त्याच्या बाहीला पण 2 टिपा मारून घ्यायच्या, अशा प्रत्येक ठिकाणी दोन दोनच टिपा मारायच्या. नंतर वरतून अशी सरळ साईडनं मी टिप मारणार आहे. हे बघा, अशी सरळ साईडनं टिप मारून घ्यायची, जे एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. आता दुसऱ्या साईडनं पण आपण अशीच बाही जॉईंट करायची आहे. दुसऱ्या साईडनं काय होतं, आपण बाही जॉईंट करतो तेव्हा समोरच्या साईडनं समोरचा भाग, मागच्या साईडला मागचा भाग, व्यवस्थित आकार पण बघून घ्यायचे, व्यवस्थित आकार आहे का. आणि नाहीतर एक बऱ्याचशा वेळेस होतंच आपल्याकडून, नवीन जे शिकणारे असतात त्यांच्याकडून तर होतं. तर हे काळजीपूर्वक हे लक्षात ठेवायचं ब्लाऊज शिवताना, त्याच्यामुळे तुम्हाला तिथं पण वेळ आपला खूप वेळ वाचला जातो याच्यामध्ये पण. हे बघा, इकडच्या साईडनं पण सरळ साईडनं अशी टिप मारून घ्यायची आणि जे एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. आता ब्लाऊज जे आहे तो आता उलट्या साईडनं असा करून घ्यायचा. आता आपल्याला फिटिंगचे मापं टाकायचे आहे, त्याच्यामुळे आता फिटिंगचे मापं टाकायला पण काय करायचं, ते पण ते एवढं हे करत बसल्यापेक्षा काय करायचं, ब्लाऊजचं घ्यायचं आणि ते ब्लाऊजच्या मापावरूनच हे बघा अशी फिटिंग करायची, असे मार्क करून घ्यायचे. हुकच्या साईडनं हुक घ्यायचे आणि आईच्या साईडनं आईची साईड घ्यायची. बाहीला पण मग बऱ्याच जणांचं बाहीचं काय असतं, डावी उजवी बाही असते, उजवी बाही छोटी असते, डावी बाही मोठी असते, बऱ्याच जणांचा असे प्रॉब्लेम येतात. तर त्याच्यामुळं काय करायचं, ब्लाऊजवरतूनच मापं घ्यायचे. ब्लाऊजवरतून मापं घेतले ना, असं मार्क करायचं, एक सरळ रेषा आखून घ्यायची आणि त्याच्यावरतून अशी टिप मारून घ्यायची. हे बघा, 3-3 टिपा मारून घ्यायच्या फिटिंग करताना. फिटिंग कारण की त्यांना जरी फिट्ट वगैरे झालं तरी एक टिप जरी काढली तर 2 टिप ब्लाऊजला असतात मध्ये, त्याच्यामुळे अशा 3-3 टिपा अशा पाव पाव इंचाच्या अंतरावरती अशा 3 टिपा टाकून घ्यायच्या. नंतर दोरा गिरा जो असतो एक्स्ट्रा तो पण लगेच कट करून घ्यायचा, कारण की फिनिशिंग पण एकदम व्यवस्थित येऊन जाते. त्याच्यामुळे दोरे वगैरे जे असते ते शिवतानाच आपल्याला सवयच तशी लावून घ्यायची, शिवतानाच कट करायचं. तर हे बघा, आपलं ब्लाऊज शिवून रेडी झालेला आहे. तर हे ब्लाऊज कट करून शिवायला फक्त मला 35 मिनटं लागलेले आहे. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.